मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना असा वितरित करण्यात आला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी साक्षात पेपरला आलेली बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, आता PM किसान योजनाचा 21 हप्ता व namo shetkari yojanaचा 8वा हप्ता, आता या हप्त्याची आता तारीख या ठिकाणी आता जाहीर झालेली आहे. आता तुम्हाला लाईव्ह स्वरूपात आता या ठिकाणी पेपरला देखील दाखवत आहे. बघा, त्या पेपरमध्ये स्पष्टपणे बातमी आजच आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो आता म्हणजेच की बघा, आज तुमच्या खात्यामध्ये namo shetkari yojanaचा 8वा हप्ता व PM kisan yojanaचा 21 हप्ता या ठिकाणी जेवढ्या लवकर काय येत आहे यांचे देखील कारण या ठिकाणी शासनाने सांगितले आहे. चला तर पेपरला पाहून घेऊया आणि त्या पेपरच्या माध्यमातून जाणून घेऊया की शेतकऱ्यांना ही आजची सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा, दिवाळीनिमित्त शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटला डायरेक्ट आता दोन्ही योजनांचे पैसे मिळणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, लाईव्ह प्रूफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की PM किसान महासन्मान निधी योजनाचा 21 हप्ता आज दुपारी 4 ते 5 वाजेच्या नंतर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी येणार आहे. बघा, पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकरच तुम्हाला देण्यात येणार आहे. ही माहिती लवकरच आलेली आहे, कारण की तुम्हाला हप्ता मिळणार ही अगदी साक्षात पेपरला माहिती आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, तर हप्ता लवकरच काय येत आहे यांचे देखील प्रश्नाचे उत्तर लगेच पुढे पाहून घेऊया. राज्यातील सर्व शेतकऱ्यासाठी आता एक आनंदाची बातमी आणि मोठी खूप खुश खबर आलेली आहे. कारण की बघा शेतकरी मित्रांनो, आता PM kisan yojanaचा 21 हप्ता आणि namo shetkari yojanaचा 8वा हप्ता बघा आज 2 ते 3 तासामध्ये तुमच्या बँक खात्यात आता डायरेक्ट जमा होणार आहे. बघा, शासनाच्या महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. बघा, जी महत्त्वाची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. namo shetkari yojanaचा हप्ता तुम्हाला फक्त बघा शेतकरी मित्रांनो मिळाला होता. तसेच बघा, 2 ऑगस्ट रोजी तुम्हाला PM किसानचा पैसे तुमच्या बँक अकाउंटला डायरेक्ट जमा झाले होते. व तसेच परंतु बघा, आता शेतकरी बांधवांना हा हप्ता हा लवकरच का येत आहे, शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने हा मोठी बैठक मंत्रिमंडळाच्या मागे बैठक पार पडली होती. त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झालेला आहे की तुमच्या खात्यामध्ये निधी थट्ट जमा होत आहे. यांचे कारण असे आहे की बघा, केंद्रात आणि राज्यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो, केंद्रात आणि महाराष्ट्रामध्ये दोन्हीकडे BJP सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना थोडासा वेळेस आधार मिळावा यासाठी मोठा निर्णय आज हा जाहीर करण्यात आलेला आहे. मागे शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, आता बघा 21 हप्ताचा प्लस 8वा हप्ता प्लस टोटल आहे या ठिकाणी शेतकऱ्याला 8,000 रुपये मिळणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आता 8,000 रुपये कशा प्रकारे मिळणार आहे बघा, ज्या शेतकऱ्याला बघा PM किसान सन्मान निधी योजनाचा 19वा हप्ता मिळाला नसेल, 20वा हप्ता मिळाला नसेल, अशा शेतकऱ्याला मिळून आता बघा ज्या शेतकऱ्याला eKYC केलेली नाही त्या शेतकऱ्याला 19 आणि 20वा हप्ता मिळालेला नाही आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आता eKYC केल्यानंतर त्यांना बघा 19 आणि 20वा हप्ता आणि सोबतच 21 हप्तासुद्धा त्यांच्या बँक अकाउंटवर मिळणार आहे.
तसेच नमोचा ज्या शेतकऱ्याला 6वा हप्ता मिळाला नसेल, 7वा हप्ता मिळाला नसेल, जे का राखलेले हप्ते आहे, ज्या शेतकऱ्यांनी आता आता eKYC करून घेतली तर तुमच्या बँक अकाउंटला डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. बघा, खात्यामध्ये जमा होण्यास आकडेका सुरूसुद्धा झालेली आहे. अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून डायरेक्ट पेपरला या ठिकाणी आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता स्वतः बघा पेपर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपल्या महाराष्ट्र राज्यात बघा 36 जिल्हे आहेत आणि 36 जिल्ह्यामध्ये 2 टप्प्याकरिता आलेले आहेत. बघा, PM किसानचा 21 हप्ता आणि नमो शेतकरी योजनांचा बघा 8वा हप्ता आज दुपारी 2 ते 3 तासामध्ये या 18 जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा, पुढील हप्ता पुढील 2 ते 3 दिवसामध्ये सोडण्यात येणार आहे आणि जे काय राहिलेले जिल्हे आहे ते बघा पुढील 2-3 दिवसात शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. एकाच वेळी सर्व जिल्ह्यामध्ये पैसे सोडायला काहीतरी तांत्रिक अडचण येत असतात, त्यामुळे सरकारनं हा मोठी माहिती आजच्या या पेपरच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही सुद्धा स्क्रीनवर पाहू शकता की बघा पेपरला आपल्यासमोर बातमी आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता आज या 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे, त्यांचे विस्तार यादी सरकारने दिलेली आहे. बघा, या 18 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनाचे 2000 आणि PM किसान योजनाचे 2000 असे टोटल 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये देण्यात येणार आहे. अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेवर निधी जमा होत नाही, पण आता सरकारकडे निधीची उपलब्ध आहे आणि त्यामुळे सरकार बघा, त्यामुळे सरकारची निधी कमतरता करत नाही आहे. त्यामुळे सरकार हा मोठा निर्णय घेतलेला आहे. हप्त्याचे वेळेवर काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्यामुळे एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की आता 2 हप्ते आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत आहेत, 2 ते 3 तासामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. 100% खरी बातमी असून ती डायरेक्ट पेपरला आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, राज्य आणि केंद्राकडे दोन्ही सरकार BJP सरकारमुळे नमो शेतकरी योजनांचा 8वा हप्ता आणि PM किसान योजनांचा 21 हप्ता आज दुपारी 3 वाजता या 18 जिल्ह्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, प्रशासनाने आज ही माहिती दिली आहे की आज दुपारी 2 ते 3 तासामध्ये तुमच्या खात्यात हे डायरेक्ट पैसे 4000 रुपये जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो कोणत्या जिल्ह्यात होणार आहे बघा, दोन्ही हप्ते तुम्हाला जवळपास एकाच वेळी एकाच टायमिंगला मिळणार आहे. मागच्या वेळेस नमो आणि PM किसानचा हप्त्याच्या जवळपास 1 महिन्याचा गॅप पडला होता, त्यामुळे शासनाने अर्जंट बैठक घेऊन निर्णय घेतलेला आहे. बघा, शेतकऱ्यांना वारंवार व्हिडिओ आता पाहण्याची गरज पडणार नाही, कारण की आता बघा दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये सोबतच येणार आहे. तुम्हाला आज SMS पण देखील येऊ शकतो, त्यामुळे शेतकरी मित्रांनो मोबाईलकडे सुद्धा तुम्हाला नीट नीट लक्ष देऊन बघायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, तुमच्या कोणत्या बँकेत आज पैसे जमा होणार आहे. बघा, आता सरकारने सुद्धा बँकेची यादी जाहीर केलेली आहे व तसेच जिल्ह्याची सुद्धा यादी जाहीर केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, Punjab National Bank, Indian Bank, Indian Bank बघा, Central Bank of India, Bank of Canada, HDFC Bank, Kotak Mahindra Bank, Bank of Maharashtra, Post Office Bank या सर्व बँकेच्या खात्यात आज टोटल 4000 रुपये पडणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता जिल्हा आता कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे बघा, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांची सुद्धा यादी जाहीर केलेली आहे. बघा, सर्वात महत्त्वाचा जिल्हा म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आता पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, धुळे, नंदुरबार, सांगली, सातारा, सोलापूर, रायगड, पालघर आणि ठाणे या 18 जिल्ह्यामध्ये आज निधी जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, या 18 जिल्ह्यापैकी जर या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.